नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रात्रीपासून महाराष्ट्रातील इतक्या जिल्ह्यात दररोज दुपारनंतर पुढील 5 दिवस वादळी पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर हवामान विभागाने आज महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर आणि ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज दिलेला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर, नाशिक या जिल्ह्याला विजा आणि मेघगर्जनेसह काही ठिकाणी गारपीट होईल असा इशारा दिलेला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी तसेच धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी वादळी पाऊस दररोज दुपारनंतर पुढील 5 दिवस कायम राहील असा इशारा दिलेला आहे. तसेच उद्यापासून म्हणजेच रविवार, सोमवार आणि मंगळवार पुढील 3 दिवस पुन्हा वातावरणात बदल होऊन पावसाचे प्रमाण वाढेल असा अंदाज आज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे आपल्या शेतीतील पिकाची काळजी घ्यावी असे आवाहन आज कृषी विभाग खात्याने सुद्धा केलेले आहे. अशाच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.